Hello,
This call is now being recorded.
हा,
कोण बोलतोय?
कोणाला लावलाय फोन?
रोहन आहे का? रोहन?
रोहनच आहे, रोहन.
रोहनच आज का? बरं, मी काय म्हणतो,
बरं, तू कोण आहे?
अरे मी कोण असतो ते जाऊ दे.
अरे पण तू कोण आहे ते तर सांग. रोहन.
अरे तू ऐक ना अगोदर.
बोल बोल.
अरे हे शक्य आहे का बा, माणसाले माणसाचं मान छाटून हत्तीचं मान लावू शकते?
हो, सत्य आहे. का रे बाळा?
कसं काय, कसं काय?
अरे तू कोण बोलतोय बाळा ते तर सांग.
अरे बाळा, तू मी सांगतोच आहे. तू आता मी इतिहासकार आहेत म्हटलं मोठे मोठे, बोलून बघा म्हटलं याबद्दल.
हा. अरे तू बोल या गोष्टीवर, मला हरकत नाहीये, पण तू कोण बोलतोय हे तर सांग.
असं हरकत नाही, तर जरासं शुद्ध बोल.
अरे मग तू कोण बोलतोय ते तरी सांगशील बाळा? तुझं नाव काय?
अरे बाळा, नावात काय ठेवलं, माहिती सांग ना.
तुझ्या पप्पांचं नाव काय? तुझं आडनाव? अरे माहिती सांगतो ना बे, तू लोड कशाला घेतो बे?
सांग ना. हा, सांग ना मग.
अरे सांगतो बे, तुझं नाव तर सांग ना. तू
तुझ्या नावात काय ठेवलं तुया?
अरे तुला माहिती पाहिजे म्हणलं, तुझी माहिती मला पाहिजे ना आधी.
अरे तुला नावाचं करायचं, माहिती दे ना मला.
अरे बाला, तुला माहिती देतो सगळी.
अरे बाळा बाळा बाळा, मी काय म्हणतो बाळा, तू माहिती दे ना. तू लय तज्ञ आहेस, आता तुझ्याकडे लय माहिती आहे, म्हणून तू माहिती दे ना बाळा.
हो आहे ना. अरे देतो, पण तुझी माहिती तर दे ना मला आधी. तू घाबरतोय का तुझी माहिती सांगायला?
अरे बाळा, तुला माहिती आहे, आता माझा नंबर आला बाळा तुझ्याकडे, आता घाबरायची काय गोष्ट आहे?
हा. अरे त्यामुळेच म्हणलं नाव तरी सांग.
ते मग बाळा तेच म्हणत आहो ना तुला.
अरे मग माहिती तर सांग ना, तुझं नाव तर सांग रे.
अरे घाबरायची गोष्ट कशाला, नंबर आहे ना बाळा तुझ्याकडे, मी माहिती विचारत आहे तुला.
अरे तू का काय डोक्यावर पडलाय का रे? हा.
नाही बाळा, म्हणून तर तुला विचारत आहो ना.
अरे वा वा वा. मग काय विचारायचंय मला?
हा, तेच विचारत होतो की कोणाची म्हणजे मान छाटल्यानंतर ते चिटकणार काय, तो माणूस जिवंत होणार का?
कोणाची? नीट नीट तरी विचारले प्रश्न, मला कळलं तू तिकडचा आहे, कुठलं विदर्भ विदर्भ त्या साईडचा, पण नीट प्रश्न विचार ना.
हे आता
नीट प्रश्न नीट विचार, हळूहळू.
अरे आता काही यात नाही, मी सांगतो, मी प्रश्न नीटच विचारत आहो.
हा
काही जण छाती फाडून त्यातनी फोटो दाखवतात,
हा.
ते कसे काय जिवंत राहू शकतात?
कुठं कुठं झाली ही घटना, कुठं घडली,
काय जण बा, लय म्हणजे ग्रंथात लिहिलेलं आहे असं.
कुठल्या ग्रंथात लिहिली? म्हणजे मला तू नीट सांगितलं की मी तुला लगेच उत्तर देणार, फक्त मला नीट सांग.
काय जण बा, फोटो बिटो आहेत पाहिले मी, फोटो सेंड करतो एका बरी.
कोणाचा फोटो आहे? कोणी छाती फाडली?
आता काय जण बा, कोण होतं, मला एवढं नाही म्हणून तर मी विचारलं.
अरे मग तुला काय अरे तुला काहीच माहिती नाही म्हणलं. ही माहिती तुला कोणी दिली?
माहिती बा, हे चालू आहे इंस्टाग्रामवर.
कोणी दिली तुला? तुला कोणी दिली माहिती?
इंस्टाग्रामवर दिली बा मला माहिती, म्हणून तुम्ही विचारत आहो.
कोणी इंस्टाग्रामवर कोणी एखाद्याचं नाव असेल ना बाळा, ते तर सांग.
अरे बाळा मी काय म्हणतो,
अरे तू मुद्द्याचं बोल तू छाती फाडल्याच्या मुद्द्यावर ऐक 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 मुद्द्याचं बोल.
अरे बाळा मी काय म्हणतो, एक गोष्ट ऐक ना बाळा. बाळा कोणाला 10 हात असू शकतात काय बाळा?
तुझी तुझी माहिती नको सांगू, बरं मला हे तरी सांग माहिती.
अरे बाळा मी काय म्हणतो, कोणाला 10 हात असू शकतात का?
अरे तुला सगळी उत्तर भेटणार सगळी, पण तू नीट एका मुद्द्यावरती बोल.
अरे
छाती कोणाची फाडली?
अरे हां बरं, मी काय म्हणतो, कोणाला 10 हात असू शकतात का?
नाही नाही नाही, आधी छातीचा विषय घे. 10 हाताचा पण सांग तुला.
नाही, आधी 10 हाताचा हात, मी काय म्हणतो 10 हाताचा विषय घेऊ आपण.
बर आता ह्याच्यावरच थांब राहा बर का, 10 हातावर.
हां ठीक आहे.
हा ठीक आहे, बोल विचार.
10 हात असू शकतात का कोणाला?
हा कुठं बघितलेत का तू असे?
अरे मी विचारत असू शकतात काय?
अरे तुला विचारतोय मी, तू बघितलंय का कुठं असं?
अरे मी प्रश्न विचारत आहो, असू शकतात का?
अरे तू मला प्रश्न विचार ना, कोण तू नाव सांगत नाही तुझा. बर तुझ्या माहितीसाठी आहेत 10 हातवाला असतं.
अरे मी काय म्हणत आहो,
हा बोल पुढं.
हां कोणाला असू शकतात?
तू कुठं बघितले आता हे मला तू सांग. आता तू एक प्रश्न विचारला, मी एक प्रश्न विचारणार.
हां
ओके, एक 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 जाऊ दे. ओके.
हां हां मी इंस्टाग्रामच्या व्हिडिओमध्ये बघितला.
हा म्हणजे मी तुला बघायचंय ना मी तर ऐक ना बाळा, तुला बघायचंय ना मी तज्ञ आहे का नाही?
हा तेच सांगत आहो, इंस्टाग्रामच्या व्हिडिओमध्ये बघितला, तुम्हाला सेंड करू का?
मग आता तुझं एक ऐक ना बाळा, तू आता तू छातीवरनं, तू आधी आला तू मुंडक्यावर, मुंडक्यावरनं छातीवर, छातीवरनं हातावर, आता इंस्टावर.
अरे बाळा तेच म्हणत आहो ना मी.
एक मिनिट नीट घे सगळी.
इंस्टावर व्हिडिओ पाहिला म्हटलं 10 हातावाल्याचा,
अरे बाळा बर कोणाच्या इंस्टावर कोण होतं?
वाल्याचा वालीचा. हां
कोण 10 हातावाला कोण होतं?
एवढं नाव वगैरे माहीत नाही मला, ते दिसलं ते चालू आहे.
मग आधी ती माहिती घे, आधी ती माहिती घे, आधी ती माहिती घे.
ती माहिती घेऊ नाही, मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो, आता तुम्हाला जास्त माहिती असेल.
10 हातावाला कोण होतं? मला व्हिडिओ नको पाठवू, मला वेळ नाही ते बघायला. तू मला सांग आता माहिती. तू मला सगळं अभ्यास करून ऐक ना बाळा, तू सगळा अभ्यास करून मला
मग ते मी काय म्हणतो, तुम्ही म्हणता असू शकता, मी काय म्हणतो, तुम्ही काय म्हणता असू शकतात 10 हात.
असू शकतात, मी तेच म्हणतोय. तू कोणाचे पाहिलेत का? आता माझा हा प्रश्न आहे, तू कोणाचे पाहिलेत का?
मी तर नाही पाहिलं, मी तर नाही पाहिले.
मग ती तुझी चुकी आहे, पण असू शकतात, ती तुझी चुकी.
मग हे खोक्याने ते 10 हात छाती पण माणूस जिवंत, त्यातनी फोटो काय हे निरा चिवट्यागिरी नाही काय?
तू आता बघा. बरं आता तू परत छातीवर आला, तू परत छातीवर आला.
का कोणाची गोष्ट कोणा?
ऐक ना बाळा, मग एक
हो ना, मी काय म्हणतो, कोण आहे किती चिवट्यापणा असेल ना तो,
कोण कोण म्हणला असं चुत्या आहे? तू आहे का चुत्या?
मीच म्हणणार आहे ना.
तू आहे ना? मग तू चुत्या असल्यावर आम्ही काय करणार? तू चुत्या म्हणलं.
अरे मी काय म्हणत आहो, हे एवढं सांगणार चिवट्या नाहीत काय? 10 हातात छाती फाडणारा मान छाटणारा
कोण कोण सांग, ऐक ना, नाही येत ते चुत्या ते.
चिवट्याच आहेत ते.
हा का
काय इतिहास पुरावा काय त्याला?
आहे ना पुरावे, सगळे पुरावे आहेत.
काय इतिहास पुरावे?
अरे म्हणून तर म्हणलं ना, तू कुठे बघितलंय का असं?
काय आहे इतिहास पुरावे?
देतो ना
काय पडल्यावर माणूस जगते म्हणून.
अरे तेच तुला पुरावे देतो. तू कुठं बघितलंय का?
अरे मी बघितलं नाही म्हणूनच तर म्हणून राहिले चुतियापणा कुकडे कुकडे सांगू राहिले.
बरं, तुझा जन्म कधीचा आहे? तुझा जन्म कधीचा आहे?
अरे जन्म आता माझ्या जन्माचं काय आहे हे प्रश्न, आता माझ्या जन्मावर लागतो.
<laughs> अरे तुझा जन्म कधीचा आहे ते तरी सांग.
अरे एका गोष्टीवर नीट राहणं बाबा.
अरे बरं, आला का आता तू पलटी मारली का? तुझा जन्म तुला पुरावे पाहिजे ना?
मी पलटी मारत आहो की तू पलटी मारत आहे? तू माझी, अरे माझी काय माहिती करतो?
अरे
मी हे माहिती विचारत आहो तुला, तू माझी माहिती करून काय करतो?
हा, अरे तुला तुझीच माहिती सांगतोय रे बाळा. तुझा जन्म कधी झाला ते तर सांग की. का लाज वाटते सांगू?
तर माझ्या जन्मातून तुला काय करायचं?
तुझा हा?
माझ्या जन्मातून तुला काय करायचं?
अरे बघ आता तुला प्रश्न काय आहे, तुला जे पाहिजे ना ते तुला मिळणार नाही रे बाळा माझ्याकडनं.
मी एक नॉर्मल प्रश्न विचारतो, माझा जन्म विचारत आहे.
आणि जे मला पाहिजे ते मला मिळतंय. तुझी अक्कल, हा तुझी अक्कल ते कळल ऐकणाऱ्यांना कळल, ते ते एंटरटेन होतं ते, त्याच्यामुळे त्याचा विषय नाही काय.
अरे काय नाही मग. अरे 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 मी एंटरटेनमेंट करायसाठी, मी पण एंटरटेनमेंट करायसाठीच ते करत आहो ना,
हो वा, बरं झालं मग, ठीक आहे, मग ठीक आहे. मग आता मला तू सांग.
म्हणून विचारलं तुला. आता स्वतःचा इतिहास नाही माहिती तर मग काही विषयच नाही ना.
<laughs> मग तेच म्हणतोय की तुला तुझं नाव नाही माहिती, तुझा जन्म कधी झालाय, कोणाकडनं झालाय, तुला हे पण तुझं माहिती नसेल तर तुला ते 10 हत्तीवालं, 10 हातावालं तुला.
दुसऱ्याचा इतिहास ऐकून काय करा? अरे आता किती चुती आहेस तू? आता किती चुती आहेस तू सांग बरं मला खरं.
अरे तर मी तिथे आहे ना असं तुला म्हणायचं ना.
अरे कुठे गेला तू, कुठून कुठे गेला?
अरे काय आहे, तुझी माझी स्टाईल मला नको वापरू रे. ते कसं आहे, ते लय तुझ्यासारखे लय येऊन गेले, तुझ्यासारखे लय येऊन गेले.
अरे तुझी स्टाईल आहे का? तुझी स्टाईल आहे का? अशी आहे का तुझी स्टाईल? वा रे वा स्टाईल.
अरे वा, बोल आता, बोल बोल पुढे बोल आता पुढे काय.
अरे तेच विचारता तुम्ही, मस्त आता माहिती सांगणारे व्यक्ती भेटली मध्ये, आपलं विचारून घ्या पूर्ण माहिती.
आता मग तुला माहिती सांगण्यासाठी तुला माहिती पाहिजे ना आधी. तुला तर तुझं नावच माहिती नाही. बरं तुझ्या पप्पांचं नाव तर तुला माहिती का?
अरे माझ्या नावाचं काय? माझं नाव मला माहिती आहे, ते मला माहिती आहे.
मग तुझ्या पप्पांचं नाव तुला माहिती आहे का?
मी काय म्हणतो,
आहे का तुला? तुला वडिलांचं तुझ्या माहिती आहे का?
तू 12 बापाचा असते म्हणून तुला बापाचं नाव माहित नाही. मला माझा बाप एक आहे म्हणून मला नाव माहिती आहे. बाकीचं नको बोलू ना, प्रश्नावर उत्तर दे ना.
मग नक्की एकच आहे.
तर व्यक्तिगत काय नाही बोलत आहे तू?
अरे मग तुला वैयक्तिकच सांगावं लागेल ना.
तू इतिहासकार आहेस यार.
आता तुला वैयक्तिक प्रश्न पाहिजे ना, उत्तर पाहिजे ना माझ्याकडनं.
तू मी काय म्हणतो, तू इतिहासकार आहेस आणि तू व्यक्तिगत बोलत आहेस. वा रे वा.
अरे मग तेच तुला इतिहास
अरे मी काय म्हणतो, कोणता प्रश्न विचारला त्याचं उत्तर द्या ना तुम्ही.
तुला देतो की उत्तर, त्यासाठीच तर तुझी माहिती तर पाहिजे तुला.
कोणतं उत्तर देत आहे बा तू? इकडली गोष्ट तिकडे नेत आहे, बापाचं लावत आहे, लेकाचं लावत आहे, जन्मतारीखचं लावत आहे.
काय आहे तू, अरे पण तू समजलं पाहिजे ना, तू खरंच कोणाच्या तरी, तू कोणाच तरी तुझ्या मागं आहे, तुला वडील आहे, तू वडील आहे तुला, असं समजलं पाहिजे तर तुला माहिती देतो ना सगळी.
अरे हे काय बोलणं आहे? हे काय बोलणं आहे? अरे बोलणं आहे का हे? हे विचार करतो तू, विचार कर, एवढं एवढं सांगतो.
आज तू एवढं जर तुला हे तुझी पहिली गोष्ट जर तुला, तू तर घाबरतोय, पहिल्या गोष्ट तू घाबरतोय तुला.
अरे तू हा विचार, एक मिनिट ऐकून घे, ऐकून घे, नंतर तू बोल. अरे पहिले ऐकून तर घे, नंतर बोल ना तू. अरे तू ऐकून घे ना बाळा.
हे बाळा तुला ऐकतोय.
बाळा अगोदर ऐकून तर घे.
आता तू माझं ऐकून घे. पहिली गोष्ट, तू घाबरतोय.
ते बाळा 2 मिनिटं ऐक ना बाळा, बाळा गोष्ट ऐक ना.
कोणाची छाती फाडली हे तुला सांगायला दम नाहीये.
अरे बाळा गोष्ट ऐक ना, मी तुला व्हिडिओ पाठवतो बाळा, मी त्या सर्व व्हिडिओ पाठवतो बाळा.
कोणाला 10 हात होते हे तुला सांगायला दम नाहीये. कोणाचं मुंडकं कापलं हे तुला याच्यावरनं ओळख पाठवू नको.
बाळा
तू बोल ना, तू माझ्याशी बोल की.
अरे बाळा मी व्हिडिओ पाठवतो, तुला माहिती नसेल तो कोण चुती आहे तर छाती फाडणार.
हे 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 डर होना चाहिए. हे भीती पाहिजे, ही भीती कायम पाहिजे.
अरे घंटा भीती
कोणाची छाती फाडली, कोणी पाडली, कोणाला किती हात होते, कोणाचं मुंडकं कापले हे जर तुम्ही सांगू शकत नाही, याचा अर्थ तुम्ही घाबरताय आणि तुम्ही बोलू शकत नाही.
कोण्या छात्याची फाडली होती, ठीक आहे, कोण्या छात्याची फाडली होतात, हे अशी भीती पाहिजे
कारण की <laughs> बरोबर.
घंटा. अरे चुतिया तू माहिती दे ना. अरे ह्या एखाद्या डेंगाची छाती फाडली, ठीक आहे,
अरे कोणाची कोणाची छाती फाडली ते सांग ना. आणि कोण?
डेंगाची फाडली, हां डेंगा आहे त्याचं नाव,
हा, कोणाची
डेंगा आहे त्याचं नाव,
कोणाची?
डेंगा आहे म्हटलं त्याचं नाव.
अरे छाती कोणाची फाडली होती ते सांग ना.
अरे डेंगाचं नाव, डेंग आहे ना त्याचं नाव, आटपला ना विषय.
कोणाची नाव सांग, नाव.
तर नावच तर सांगा तो 10 वेळा काय नावच ऐकता का, बहिरा आहेस काय?
अरे कोणाची छाती फाडली होती?
अरे डेंगाची छाती फाडली होती.
कोणाची? दुनियाची?
कानाचा इलाज करून घेतो, मशीन बसव चांगली.
<laughs> मशीन बसवतो, हरकत नाही, पण कोणाची सांग की नीट. स्पेलिंग सांग, स्पेलिंग.
अरे झांगोळल्या तुला एकच 10 वेळा सांगायला लागतं, तू कितीच बहिरास रे.
<laughs> अरे 10 वेळा ना 20 वेळा सांग, पण नीट सांग.
काय हसतं राजा तू बेश्रम, तू बेश्रम. अबे नीट सांगून एक वेळा सांग ना ते, 10 वेळा सांग ना काय.
अरे कोणाची कोणाची सांग, कोणाची?
तू चुत्यागिरी करत असशील तर काय कामाची गोष्ट सांग बरं.
अरे मग मी चुतेगिरी करतो, मग तू जर मला फोन करत असशील, तू किती मोठा चुत्या असशील मग.
तुला का माहिती देऊ शकत नाही, तू माहिती देऊ शकत नाही त्या गोष्टीची.
हे बघ, असं नको करू रे बाळा.
अरे मी बरं चुती आहे, मी काय म्हणतो,
तुम्ही शिका आधी, तुम्ही शिका आधी. आणि ज्यांच्या छात्या फाडल्या होत्या ना, आणि तुम्हाला ज्यांची नावं घ्यायचीत ना, ती पुस्तकं, त्यांचे फोटो कुठं कुठे आहेत ना, ती वाचा आधी.
हां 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 हां
त्याच्यामुळे तुला म्हणलं कोणाची छाती फाडली होती.
काय घंटा वाचायचं काहीच नाही याच्यात. आम्हाला एवढं समजते, एकदा झाडाची फांदी तुटल्यावर जोडू शकत नाही तर मग विषय वाटपला ना.
म्हणजे कोणाची मुंडकं जोडलं सांग की त्याचं नाव.
हो ना, आता ते चुत्यागिरी मला काय माहिती आहे बा.
<laughs> हेच तुम्ही सांगत नाही, इथेच कळते किती घाबरतोय तू सांगायला.
अरे घाबरत नाही चुतिया म्हणत अजून मी सरळ.
अरे बाळा, जर तुला माहिती नीट पाहिजे असेल ना, तर माहिती आधी तू नीट विचारत जा सविस्तर.
अरे सर्विस तर माहिती विचारली ना बाळा तुला.
हा, त्याच्यामुळं आधी अभ्यास कर.
बाळा मी काय म्हटलं,
तू कुठं वाचले, काय वाचले आणि कोणाची छाती फाडली, कोणाचं मुंडकं तोडलं, याची तू आधी मला नीट माहिती सांग.
अभ्यास तिकडे जाऊ दे, मला शिकायची जरूरत नाही सध्या.
नावं घेऊन सांग, नावं. म्हणजे तसं मला तुला उत्तर दे.
तुला माहिती, तू म्हणतो माहिती आहे म्हणतो मला, छाती फाडली म्हणून खरे आहे म्हणतो, हातही खरं आहे म्हणतो, आणि माहिती म्हणतो तू माहिती घे म्हणतो.
आहे ना. अरे मला माहित बाळा, मला माहिती आहे ना बाळा, मला माहितीच आहे सगळं.
अबे तुला माहितीसाठीच तो कॉल केला वाटतं ना, तुला माहितीसाठीच कॉल केला ना मी. तर तू इथे तू म्हणतो मला अभ्यास करा, मी तर तुला माहितीसाठी कॉल केला ना.
अरे मग मला माहितीच आहे सगळं, पण अरे मला माहिती म्हणून तुला म्हणलं ना, खरंच आहे.
वा रे वा. अबे मग मी तुला काय कॉल केला असता, मला जर माहिती असती मी तुला काय कॉल केला असता, एवढं सांग बरं तुम्हाला.
तुले सगळे माहिती आहे, मला त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही ले बाळा.
सोचरा यात काय,
तो विषयच नाहीये तुझ्या सांगण्याचा.
सोचरा आहेस काय?
हा तोतल्याच आहे मी, तुझी भाषा बोलणंच कळलं मला ते सगळं.
बरं बरं.
त्यामुळं तू आता एक काम कर, तू ज्यांची छाती, ज्यांचं मुंडकं, ज्यांच्या हाताबद्दल बोलतोय त्यांची एकदा नावं सांग.
मी काही काम नाही करत, मी रिकामा सध्या. मले काय माहीत नावं नावं काय मी माहीत करतो पाहिलं काय.
तुले माहिती नाही मग तुले कशाला शानपणे करायलेस? तुले माहिती नाही ना काही, मग तुम्हाला पहिले अभ्यास कले, नंतर ना बोले मले.
अरे शांतपणे करायले. आता तू म्हणत आहेस म्हणतं, आता तूच सांग बरं कोणा कोणाला हातचं.
आणि टाइमपास करणे सोडून दे.
तूच सांग ना, तू म्हणतो ना आहेस.
12 मिनिटं झाले, एवढी रेकॉर्डिंग बाद झाली माझ्या छाती तुला लोकांना एंटरटेन करायला.
अरे बाळा माझ्यासाठी नाही झाली ना, तू तुझ्या स्वतःचा इतिहास नाही सांगत आहेस ना.
अरे माझ्या इतिहास तुला माहिती आहे का? तुला तुझ्या पप्पांचे नाव माहिती नाही, तू माझा इतिहास.
मग आता मी लेकराय आता मी रेकॉर्डिंग टाकेन, मी म्हणजे ते 10 हातावाल्याबद्दल माहितीच दिली नाही, मग कसं म्हणणार तुम्ही?
अरे तू मग लोकांना आहे ना, 10 हातवाले आहेत, 10 हातवाले आहेत, छाती फाडणारे आहेत, मुंडकं तोडून टाकणारे पण आहेत.
म्हणून राहिले 10 हातावाले खरं आहे. मी काय म्हणतो, तुम्ही म्हणता 10 हातावाला खरं आहे असं. हा आहे.
ते कोण आहेत ते आम्हाला सगळ्यांना मान्य आहेत.
हा
आमच्या भारताच्या संविधानाला मान्य आहेत.
काय मान्य? अरे कोण होत, अरे कोण होत त्याच्याबद्दल माहिती नाव नाही माहीत का तुम्हाला?
आमच्या भारताच्या संविधानाला महत्वाचं म्हणजे महत्वाचे तुम्हाला ऐकणार
नाव नाही माहीत काय?
आमच्या भारताच्या संविधानाला ते माहिती आहे.
नाव नाही माहीत काय? अरे बाळा नाव माहीत नाहीत का?
अरे बाला तुला माहिती आहेत ना नाव?
बाळा बाळा नाव माहीत नाहीत का तुला?
तुमची काय होतं माहिती आहे का बाळा? आता एक स्पष्ट बाळा ऐक ना, आता
बाळा तुला मान्य आहे ना? अरे बाळा नाव सांग ना मग.
तुला तेच नाव सांगतोय. आमच्या भारताचं संविधान आहे ना, तर तू एक ते चाळून पहा, त्याच्यामध्ये तुला आले मग संविधानामध्ये आहे ते सगळं तुला समजेल.
हा सांग बाळा. बाळा भारताच्या संविधानाबद्दल मी बोलतच नाही आहे. घंटा.
तुला भारताचं संविधान माहिती आहे का जुनं 1950च्या पिरियड मधलं तू पाहिलंय का कधी?
हा मी काय म्हणतो बाळा, बाळा तू नाव सांग. तू भारताचं संविधान जाऊ दे, भारताचं संविधान साईडला ठेव बाळा, तू मला नाव सांग.
साईडला कसं, साईडला का ठेवू, साईडला का ठेवू
अरे बाळा मी नाव विचारतो काय आहे तर.
संविधान? अरे तुला नाव कोणाची पाहिजे? तू कोणाला बघितलं? मी तेच तुला विचारलं.
आता तूच तर म्हटलं बाळा 10 हाताचा मला माहीत आहे, ते मान्य आहे मला, मान तोडणारा मान्य आहे, मान जोडणारा मान्य आहे.
तू 10 हात
तर मी म्हटलं बाळा यांचेच नाव सांगा मला, कोण होते?
मान्य आहे ना तुला? मान्य आहे ना तुला? मान्य आहे ना
मला नाही मान्य, म्हणून तुम्ही तुला नाव विचारत काय आहे ते कसं काय.
तुला? मग कोणाचं कोणाचं मान्य नाही हे मला.
मला जर सांगितले तू माहिती जरा तर मलाही मान्य होईल.
अरे बाळा, मग तुला कोणाचं मान्य नाहीये? कोणाला 10 हातवाला मान्य नाही तुला, हे मला सांग ना. तू तुला लगेच सांगतो
आता तू म्हटलं, तू स्वतःच मला म्हटलं की 10 हातवाला आहे, आहे ना?
आहे. मी आत्ता पण म्हणतो आहे.
कोण कोण आहे?
तू कोणाला बघितलं? मी तेच तुला विचारलं. तू कोणाला बघितलं ते तू मला सांग.
मी फोटो बघितलं, मला काय नाव माहिती, म्हणून मी कॉल केला ना.
अरे मग तू नाव माहिती नाही तुला, तू बघितलं असेल ना.
मी तुला फोटो पाठवतो, मी तुला फोटो पाठवतो ना.
तुला फोटो नको पाठवू, नाव सांग ना.
अरे आता एवढा मोठा फोटो पाठवू राहिलो, येत नाही काय?
ए मग तू फोटो बर फोटो पाठवतो याचा अर्थ तुला नाव माहिती आहे.
मला नाव माहीत नाही, नाव माहीत नाही म्हणून पाठवतो मग राहिलो ना.
मग नाव माहिती नाही म्हणल्यावरती तू बघ ना, सर्च कर ना.
कोणाचं नसतं ते, तुझ्या पप्पांना विचार.
अरे मी अरे मग एवढे मोठे इतिहासकारले कॉल केला मी.
तुला ऐक ना, तू म्हणला ना, आहे तुझे एकच वडील आहेत ना, तुझ्या त्या एक वडिलांना विचार, तुझ्या शेजारी जे आहेत ना चिमणी पाखरं त्यांना विचार, आणि तुझ्या मम्मीला विचार.
अरे मी काय म्हणतो ते आता काहीच नाही ना.
तुमच्या घरामध्ये पण कोण असेल अजून वरिष्ठ, 4-5 जण असतील कोण तुझे, त्यांना विचार आणि मग मला सांग.
एवढे मोठे इतिहासकार, एवढे मोठे फेमस इतिहासकार सोडून कोणाला विचारू काय? काही पण.
आता तुझे किती जण आहेत मला काय माहिती, त्यांना विचार. तू तर म्हणला ना एकच वडील आहेत, मग ते एक वडिलांनाच विचारतो.
अरे अरे मले काय माहिती आहे, मी काय म्हणतो एवढे मोठे इतिहासकार सोडून त्यांनी विचारणं योग्य आहे काय हे सांगा तुम्ही.
अरे पण तुला जन्म मी दिलाय का, का तुझ्या वडिलांनी दिलाय, का कोणत्या इतिहासकारांनी दिलाय? तू तुझ्या वडिलांपेक्षा मला आधीच जवळचा वाटतो का तुला मी?
मी काय म्हणतो, अरे बाळा मी काय म्हणतो
<laughs> वा, चला ठेवा, लय टाइमपास झाला, एवढं बस झालं.
बाळा,
अजून टाइमपाससाठी उद्या फोन कर याच नंबरवर.
अरे तू मला.